पहिल्या यशानंतर विश्रांती घेऊ नका, कारण दुसऱ्या प्रयत्नात तुम्ही अपयशी ठरलात तर सगळे म्हणतील की तुम्हाला पहिले यश नशिबाने मिळाले. जर तुम्हाला तुमच्या मिशनमध्ये यश मिळवायचे असेल तर फक्त तुमच्या ध्येयावर लक्ष ठेवा. जर तुम्ही कोणत्याही प्रयत्नात अयशस्वी ठरलात तर प्रयत्न करणे थांबवू नका, कारण फेल म्हणजे first attempt in learning. सर्जनशीलता म्हणजे एकाच गोष्टीचा वेगळ्या पद्धतीने विचार करणे. यशस्वी होण्याची इच्छाशक्ती मजबूत असेल तर अपयश आपल्याला दबवू शकत नाही. हे शक्य आहे की आपल्या सर्वांमध्ये समान प्रतिभा नसेल, पण आपल्या सर्वांना आपली प्रतिभा विकसित करण्याची समान संधी आहे. वेगळा विचार करण्याचे धाडस करा, शोध लावण्याचे धाडस करा, अज्ञान मार्गावर चालण्याचे धाडस करा, अशक्य गोष्टी शोधण्याचे धाडस करा आणि समस्यांवर विजय मिळवा आणि यशस्वी व्हा. हे उत्कृष्ट गुण आपल्यामध्ये आहे. त्यासाठी आपण कार्य केले पाहिजे. जर एखाद्या देशाला भ्रष्टाचार मुक्त व्हायचे असेल तर मला असे वाटते की आपल्या समाजात असे तीन लोक आहेत जे हे करू शकतात. हे तीन जण म्हणजे आई, वडील आणि शिक्षक आहेत. जेव्हा आपल्याला अडथळ्यांचा सामना करावा लागतो तेव्हा आपल्याला आढळते की आपल्यामध्ये धैर्य आणि लवचिकता आहे, ज्याची आपल्या स्वतःला जाणीव नसते. आणि जेव्हा आपण अपयशी होतो तेव्हाच हे गुण समोर येतात. आपण ह्या गुणांना शोधून जीवनात यशस्वी व्हायला हवे. जोपर्यंत भारत जगाच्या बरोबरीने उभा राहणार नाही तोपर्यंत कोणीही आपला आदर करणार नाही. या जगात भीतीला जागा नाही. इथे शक्ती शक्तीचाच आदर करते. स्वप्न ते नव्हे जे झोपल्यानंतर पडतात, तेच खरे स्वप्न जे तुम्हाला पूर्ण केल्याशिवाय झोपूच देत नाही. काळा रंग हा अशुभ मानला जातो, पण प्रत्येक काळा रंगाचा फळा हा प्रत्येक विद्यार्थ्यांचे आयुष्य उजळवत असतो. जगण्याचा दर्जा आपल्या विचारांवर अवलंबून असतो, परिस्थितीवर नाही. एखाद्याला हरवणं खूप सोपं असतं, परंतु एखाद्याला जिंकणं खूप कठीण. तुमचा सर्वात चांगला गुरु म्हणजे तुमची शेवटची चूक.
जर तुम्ही तुमचे भविष्य बदलू शकत नाही, तर तुमच्या सवयी बदला. बदललेल्या सवयी तुमचे भविष्य निश्चितपणे बदलतील.